नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज व्हिडिओ खूपच लेट करायला घेतलेला आहे, कारण आज दिवसभर काहीच म्हणजे हे नव्हतं. एकतर सकाळी उठायला लेट झालं, त्याच्यामुळे आहोंना पण कामावर जायला लेट झालं, त्याच्यामुळे गडबड सकाळी लवकर स्वयंपाक आवरण्याची आणि पटकन स्वयंपाक आवरून घेतला. त्यानंतर मग नम्रताताई आल्या आणि बराच वेळ मग बोलत बसलो, त्यामध्ये वेळ गेला आणि पुन्हा लाईट नव्हती दिवसभर, ते लाईट आत्ता मगाशी आली. तर त्यामध्ये मग म्हणजे लाईट नसल्यामुळे मोबाईलही चार्ज म्हणजे नव्हता, जे होतं ते पूर्ण संपून गेलं रील्स आणि व्हिडिओज पाहण्यामध्ये आणि ह्याच्यामध्येच. त्याच्यामुळे आज दिवसभर काही व्हिडिओ बनवायला जमलंच नाही. तर व्हिडिओ बनवायला आत्ता घेतलेला आहे मी. तर आत्ता म्हणजे चहा वगैरे झालेला आहे आणि संध्याकाळची आता तयारी चालू झाली आहे. आत्ता वाजले आहे 6:15 आणि आता देवपूजा वगैरे करून घ्यायची, दिवाबत्ती करायची आणि पाणी पण आलेलं आहे, पाणी पण आता भरून घेते. आता जस्ट चहा घेतला आणि आता कामाला लागायचं आहे. तर चला पटपट हे सगळं आवरून घेते. आणि आज आहोंना डे नाईट आहे आणि एकटीच घरात आहे, त्याच्यामुळे पूर्ण बोर झालेलं आहे. <laughs> बोर तर होतच आहे, आशू कधी येते असं मला झालेलं आहे. तर चला थोड्या वेळाने पुन्हा बोलूयात. तर मंडळी आत्ता जेवण झालेलं आहे आणि आजचा दिवस पूर्ण म्हणजे पूर्ण बोर गेलेला आहे, एकदम कंटाळवाणा गेलेला आहे, जरासुद्धा फ्रेशनेस नाही आहे आजच्या दिवसामध्ये. आणि बाहेर पाऊस पडतोय, पाऊस आत्ताच चालू झाला आहे आणि वीजही आहे, तुम्ही बघू शकता. पाऊस चालू आहे, पावसाचा आवाजही येतो. आणि हे बघा आत्ताच चालू झाला आहे पाऊस. आणि आता जून चालू झाला तरी पण म्हणजे असं <laughs> कधी पडतोय कधी नाही, पण आज वीज आहे, आवाजही तुम्ही ऐकताय आणि वीजही आता तुम्ही पाहिली आहे. तर चालू झालाय बऱ्यापैकी. आता बघूयात, जून चालू झालाय म्हटल्यावर त्याचा पावसाचा जो म्हणजे पावसाचा जो सीझन आहे तर तो गाजवतोय की नाही ते आपल्याला आता बघायचं आहे. तर असा हा आजचा पूर्ण दिवस पूर्ण बोरिंग गेलेला आहे. आणि आत्ता या पावसाने सुरुवात केलेली आहे, चिलटं फिरतायत खूप सारी. तर चला मी पटकन घरात जाते, नाही तर सगळी घरात येतील आणि पूर्ण घरभर म्हणजे भरतात. तर असं हे वातावरणही एकदम म्हणजे खूप बकवास झालेलं आहे, खराब झालेलं आहे आणि <laughs> दिवसही खूप बेकार गेलेला आहे. एकच मिनिट, इथे ब्लॅकी बाहेर आहे, हा बघा. <laughs> भिजलास ना पावसात, चल ये चल ये, कसा ओरडत होता बघितलं. आणि हे त्या लोकांनी येऊन ना सगळे ते पाय लावून स्वतःच्या पायाने उघडतात, त्याचं लॉक म्हणजे हे होत नाही, त्याच्यामुळे ते बरोबर पायाने स्वतःच्या उघडून आतमध्ये येतात, पुन्हा बाहेर जातात आपण जरी खिडकी लावली तरी. आता बघा भिजलाय पूर्ण आणि गेला आतमध्ये, हे बघा पूर्ण भिजलाय. आता निघाला खाऊ खायला, हो ना लकी?
भिजलास ना तू? तर बघा, तोही पूर्ण भिजून आलेला आहे पावसामध्ये. आणि चला, जस्ट जेवण झालेलं आहे माझं, तर आता ताट वगैरे उचलते, भांडी आवरून घेते आणि मग काय वेळ आरामाची. तर आजचा व्हिडिओ मला वाटते हा एवढाच, कारण आजच्या व्हिडिओमध्ये काहीच खास नाही आहे, काहीच म्हणजे असं हे नाही आहे, काही वेगळं नाही आहे, काहीच नाही आहे. तर <laughs> आज जायचं होतं खरं खानापूरला, शिवांशचे केस कट करायचे होते त्याच्यासाठी, पण आज दिवसभर लाईट नव्हती आणि आंघोळीलाही मग उशीर झाला, त्यामुळे मग कंटाळा केला, पुन्हा मग नाहीच गेले. मग व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉलवर बोलली. तर बघूयात आता उद्या किंवा परवा मारेन चक्कर आणि मग जाऊन त्याचे केस कट करून येईन. तर चला, व्हिडिओ मग इथेच थांबवते. आजचा हा व्हिडिओ एवढाच. कसा वाटला मला नक्कीच सांगा. मला तर खूप बोर वाटला आणि खूप एकदम म्हणजे आळसवाना गेलेला आहे आणि वातावरणसुद्धा एकदम बकवास झालेलं आहे आणि त्यात जराही करमत नाही आहे घरात, एकटं एकटं एकदम बोर होऊन जातं आहे. तर असा हा दिवस खरंच खूप बेकार, म्हणजे असा आळसवाना आणि कंटाळवाना गेलेला आहे. तर चला, भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.